नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजचे म्हणजे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण चेन्नई, म्हैसूर, त्यासोबतच जे गोदावरी बाजार समिती आहे, खाजगी बाजार समिती सांगवी येथील, त्यासोबतच मित्रांनो बेंगलोर आणि चांदवड येथील कांदा बाजार भाव हे आपण मित्रांनो पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण चेन्नई येथील कांदा बाजार भाव हे आज पाहणार आहोत. आज मित्रांनो चेन्नईला जो जुना कांदा आहे मित्रांनो, उन्हाळा उन्हाळा कांदा याच्या तीस गाड्या आणि नी नवीन कांद्याच्या पंधरा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. अशा एकूण पंचेचाळीस गाड्यांची आज आवक आहे. आणि जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा चार हजार सहाशे ते चार हजार सातशे, फुल बिग साईज कांदा हा चार हजार चारशे ते चार हजार सहाशे, मुक्कल कांदा हा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे, मीडियम कांदा हा चार हजार ते चार हजार दोनशे रुपये एवढा दर आज कांद्याला चेन्नईला मिळत आहे. तर मित्रांनो, जो नवा कांदा आहे, आंध्र प्रदेशचा नवा कांदा कांदा याला तीन हजार ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत दर आज आज चेन्नईला मिळत आहे. आज मित्रांनो चेन्नईला कांद्याच्या आवकेत घट आहे आणि बाजारभावातही मित्रांनो थोडीशी आपल्याला घट ही पाहायला मिळत आहे. बाकी मित्रांनो जो सेल आहे तो ओके आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत म्हैसूर. म्हैसूरला मित्रांनो जो बिग साईज कांदा आहे हा चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये, कोकोनट साईज कांदा पण मित्रांनो चार हजार तीनशे ते चार हजार चारशे, मुक्कल कांदा हा तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये. त्यानंतर जो मीडियम कांदा आहे हा तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे, गोल्टी कांदा हा तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे, गोल्टा कांदा हा तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे, जोड ड्राय कांदा जो आहे हा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे. आणि जो कर्नाटकाचा आणि आंध्र प्रदेशचा जो मित्रांनो इथं नवा माल हा दाखल झालेला आहे हा तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये या दराने आज म्हैसूर येथे विकत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत गोदावरी बाजार समिती, जी खाजगी बाजार समिती आहे, सांगवी फाटा, सांगवी भुसार कोपरगाव येथील कांदा बाजार भाव मित्रांनो आपण पाहणार आहोत. इथे मित्रांनो जो नंबर वन कांदा आहे हा तीन हजार पाचशे वीस रुपये पासून तीन हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत, जो दोन नंबर कांदा आहे हा तीन हजार तीनशे पन्नास पासून तीन हजार पाचशे पाच रुपयापर्यंत, जो नंबर तीन कांदा आहे हा तीन हजार एकशे पन्नास रुपयापासून तीन हजार तीनशे पस्तीस रुपयापर्यंत, आणि जो गोल्टा गोल्टी गोल्टा कांदा आहे हा दोन हजार चारशे ते तीन हजार दोनशे पाच रुपयापर्यंत, जो चोपडा खात कांदा आहे हा आठशे ऐंशी रुपयापासून दोन हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंत आज सांगवी फाटा भुसार येथे विकत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो बेंगलोरला दोनशे पंधरा ट्रकांची मोठ्या प्रमाणात आवक दाखल झालेली आहे. यामधून मित्रांनो त्रेचाळीस हजार एकशे सत्याहत्तर बॅग ह्या कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत. आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ आहे आणि महाराष्ट्राचे काही लॉट हे चार हजार शंभर ते चार हजार दोनशे, त्यानंतर जो मोठा कांदा आहे हा तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये, मुक्कल कांदा हा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे, मीडियम कांदा हा तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे, गोल्टा कांदा हा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे आणि जो गोल्टी कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकत आहे. मित्रांनो, बेंगलोरला आज कांदा बाजार भावात चांगलीच घट आहे आणि जो सेल आहे हा पण मित्रांनो अगदी स्लो हा चालू आहे. त्यानंतर जो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे याच्या पस्तीस गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आंध्र प्रदेशच्या पाच गाड्या आणि कर्नाटकच्या तीस गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. आंध्र प्रदेशच्या कांद्याला तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपये आणि जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे त्या नवीन कांद्याच्या मीडियम मालाला तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे, गोल्टा मालाला तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे, गोल्टी मालाला दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये आणि जो पिकल कांदा आहे हा एक हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत विकत आहे. मित्रांनो, आज कर्ना आज आज मित्रांनो बेंगलोरला कांदा बाजार भावात घसरण आहे आणि सेल ही मित्रांनो सेल हा जो आहे हा स्लो चालू आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चांदवड येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, चांदवडला जो उन्हाळा कांदा आहे हा कमीत कमी एक हजार तीनशे तेरा, जास्तीत जास्त एक हजार सातशे एकसष्ट आणि सरासरी मित्रांनो तीन हजार पाचशे ऐंशी रुपयापर्यंत विकत आहे. आणि जे उन्हाळा गोल्टी आहे हे कमीत कमी एक हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त तीन हजार सातशे शहाण्णव, तर सरासरी मित्रांनो तीन हजार सहाशे रुपयापर्यंत आज चांदवड येथे विकत आहे. तर हे होते मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव.